टेप वाला मोबाईल लेना था मुझे. अबे, त्याला आयफोन बोलतेत, आयफोन, आबाड हेपल्या. ओ my God. दादा, मोबाईलचा कव्हर बदलवून भेटेल का? जे पाहिजे ते उचला मॅडम, तुमच्यासाठी तर बिलकुल फ्री आहे, फ्री. अबो, free? What you mean? ओफो, मॅडम तो अंग्रेज निघली यार. कसं आहे ना मॅडम, तुमचं जे थोबाड आहे ना, ते मला जाम आवडले. ओके, तर तुम्ही आपला नंबर माझ्या फोन मध्ये देता का मी आपला नंबर तुमच्या फोन मध्ये देऊ? भोसडीच्या काऱ्या, छपरी साल्या, आपला चेहरा तरी पाहिलास का? ससा मुतल्यासारखा दिसते. साली सीध्या रीतीनं नाही म्हणू शकत होती ना बे. साला काऱ्या म्हणायची का गरज होती बे तिले? ते सप्पा तर ठीक आहे बे गण्या भाऊ, पण ससा मुतल्यासारखा चेहरा दिसते म्हणे तुझा, ते नाही पटलं यार मले. साला एक साइड शाहरुख खान ना दुसऱ्या साइड न तो पप्प्या घेणेवाला हिरो दिसतो बे मी. कोण तो चुमे घ्या इम्रान हाशमी? हो साला, नव्हता प्यार करायचा तर नाही म्हणायची हो. भोसडीची एवढी खाजवून का गेली बे? जाऊ दे यार गण्या भाऊ, सोन्याची परख तर सोनारालाच माहित.